चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांनी राजीनामा द्यायला हवा, अशी मागणी Eknath Khadse यांनी केली आहे.
चौकशी तुमच्या मुलाची होते आणि तुम्ही सरकारमध्ये आहात, ते चौकशी निष्पक्षपाती होईल याच्यावर विश्वास बसत नाही. कारण आपल्याच मुलाची चौकशी आपल्याच उपमुख्यमंत्री करताय किंवा त्यांचं सरकार करताय, त्याच्यामध्ये काही बाहेर निघालं असं नाही आहे. आणि त्यामुळे चौकशी पूर्ण होईपर्यंत पूर्ण राजीनामा द्यायची मागणी नाही. चौकशीमध्ये जर निर्दोष असेल तर तुमचा राजीनामा मागे घ्या, तोपर्यंत तरी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी आहे.
तर Ajit Pawar यांनी जमीन खाल्ली आणि त्यावरती पांघरूण घालण्यासाठी मुख्यमंत्री बसलेत, अशी प्रतिक्रिया Uddhav Thackeray यांनी दिली आहे.
कसलं कसलं प्रकरण आहे? जमिनीचं, जमीन घोटाळा. मुख्यमंत्री इकडे शेतकऱ्याची जमीन वाहून गेले, ती जमीन बघायला येत नाही, त्याला मदत द्यायला येत नाही, पण तिकडे अजित पवारनी जी जमीन खाल्ले ती त्याच्यावरती पांघरून घालायला तिकडे बसलेले आहेत. हे भ्रष्टाचारांना पाठीशी घालणारं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या मदतीला येणारं.